नमस्कार, माझं नाव सचिन बागुल, मी राहायला वाशिंद येथे आहे. आपल्या सर्वांसाठी एक सौदामिनी वृत्तातील गझल सादर करतो. अशी छान सुंदर असावी गझल, अशी छान सुंदर असावी गझल, सरळ काळजाला भिडावी गझल. सखी घाव देता मनाला कधी, सखी घाव देता मनाला कधी, मलम त्यावरी ही बनावी गझल. तिची भेट व्हावी पुन्हा एकदा, तिची भेट व्हावी पुन्हा एकदा, जिच्या सोबतीने सुचावी गझल. जसे पुण्य फळते कधी आपले, जसे पुण्य फळते कधी आपले, तशी जीवनाची फळावी गझल. आता हा जो शेवटचा जो शेर आहे तो आपल्या प्रत्येक साहित्यिकाचं ते स्वप्न असतं. असो मी नसो मी जरी या जगी, असो मी नसो मी जरी या जगी, परी ठाम माझी राहावी गझल. धन्यवाद.